आजची सकाळ थोडी घाई गडबडीचीच होती, कारण आम्ही तिघांनीही तीन प्रकारचा नाश्ता केला होता आणि मग आमच्या दिवसाची सुरुवात झाली. आणि यातच मला माझं मीशोचं पार्सल रिसीव्ह झालं. त्याचा सगळा व्हिडिओ मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी किरण तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर सकाळी सर्वात अगोदर शिवांशसाठी मी मस्तपैकी पराठा बनवला होता आणि त्याचे बाबा म्हटले की मला हा पराठा वगैरे काही नको खायला. मग त्यानंतर मी त्यांच्यासाठी अशा पद्धतीने एकदम साधा सिंपल असा उपमा बनवला, ज्यामध्ये मी फक्त कांदा, हिरवी मिरची, जिरं, मोहरी याचा वापर केला आणि हा उपमा खरंच दिसायलाही खूप साधा आणि सिंपल आणि चवीलाही खूप छान बनला होता असं त्याचे बाबा सांगत होते. त्यानंतर मी माझ्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतली. तुम्ही बघू शकता हा साबुदाणा किती मस्त पद्धतीने फुलला आहे. साबुदाणा जर का आपण रात्रीच भिजत घातला तर तो खरंच खूप चांगल्या पद्धतीने भिजतो आणि पटकन बनवायलाही सोपा जातो आपल्याला. तर नंतर मी मग ह्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी बटाट्याचे काप करून घेतले आणि हिरवी मिरचीही चिरून घेतली आहे. तुम्हाला जर का हिरवी मिरची चिरून आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कुटामध्ये मस्तपैकी मिरची वाटून घेऊन साबुदाणा खिचडीमध्ये ॲड करू शकता. नंतर मी अशा पद्धतीने इथे कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा तेलाचा वापर केला आहे. तर उपवासासाठी हमखास मी शेंगदाण्याच्या तेलाचाच वापर करते, जिथे सोयाबीनचं तेल वगैरे मी वापरत नाही. तर तुम्हाला जर का साबुदाणा खिचडी तुपामध्ये बनवायची असेल तर तुम्ही तुपामध्येही बनवू शकता, पण मी शेंगदाण्याच्या तेलातच बनवते. तर सगळ्यात अगोदर मी इथं थोडेसे वेफर्स तळायला घेतले आहेत. हे वेफर्स शिवांशला खूप आवडतात. माझ्या मते आपण बाहेरचे वेफर्स देण्यापेक्षा लहान मुलांना अशा पद्धतीने घरी बनवलेले चांगले वेफर्स जे काही फ्रेश फ्रेशही असतील आणि त्यांना खायलाही खूप छान वाटेल, म्हणून आपण बनवायलाच पाहिजेत. आयत्या वेळेला हे वेफर्स आपल्याला तळून मस्तपैकी त्याला फ्रेश फ्रेश देताही आले पाहिजेत, म्हणून आम्ही हे वर्षभराचे वेफर्स एकदाच बनवून ठेवतो उन्हाळ्यामध्ये. स्पेशली या वेफर्स माझ्या सासूबाईंकडून मला मिळालेल्या आहेत आणि आम्ही गावाकडं हे सगळं बनवतो. इथं पुण्यामध्ये मला एकटीला सगळं काही बनवणं पॉसिबल नाही आणि ते मला अजून जमतही नाही, पण मी लवकरच सगळं काही माझ्या सासूबाईंकडून शिकून घेईन. आणि मग आता हे सगळे वेफर्स वगैरे तळून घेतले आणि मग मी त्यात त्याच तेलामध्ये साबुदाणा खिचडी केली आहे. लहान मुलांना माझ्या मते साबुदाणा खिचडी, हे वेफर्स हे सगळं काही आवडत असावं. त्यांना उपवास वगैरे काही कळतही नाही आणि त्यांना जमतही नाही म्हणा, पण तरी त्यांना त्यांची आवड म्हणजे हे सगळे पदार्थ. मी पण माझ्या लहानपणी हे सगळं आवडीनं खायचे. लहानपणी फक्त उपवास मी साबुदाणा खिचडी खा खाण्यासाठीच करायचे खरं तर. पण आता जसं आपण मोठे होतो तसं तसं आपली आवड बदलत जाते आणि मग उपवास असल्यामुळे हे साबुदाणा खिचडी वगैरे खाल्ल्यानंतर डोके दुखणं किंवा ॲसिडिटीचा त्रासही आपल्याला होऊ लागतो.
काय माहीत, मला या साबुदाणाबद्दलचं एक मत आत्ता पण समजत नाही की साबुदाणा पचायला हलका असतो की जड. तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आम्ही साबुदाणा खिचडी खाल्ली आणि मग नंतर घरातली सगळी कामं मी उरकायला घेतली. आता सध्या आठवडाभरापासून मस्त ऊन पडत आहे, म्हणून मग मी जी काही कपडे धुतली होती ते कपडे सगळे घडी घालून मस्तपैकी लावून ठेवले. घर आपण कितीही छान नीटनेटकं आवरून ठेवलं, कितीही व्यवस्थित ठेवलं तर लहान मुलगा असल्यानंतर घरामध्ये थोडं ना थोडा पसारा पडतच असतो आणि तो यायच्या आधी आपल्याला जेवढे मला जेवढे कामं काही होतील तेवढे मी पूर्ण करण्याचं बघतच असते, नीटनेटकं करून ठेवण्याचं बघतच असते. पण शिवांश आल्यानंतर माझ्या घरामध्ये थोडाफार तरी पसारा पडलेलाच असतो, तर हरकत नाही. पण तोपर्यंत मी हे सगळे प कपडे मस्त आवरून घेतले. हे सगळे एक्स्ट्राचे कपडे मी धुवत धुतलेले होते. जे काही माझे रोजचे कपडे आहेत त्यांच्या मी ते मी वेगळ्याच ठिकाणी ठेवत असते आणि हे माझे कपाटातले कपडे आहेत. म्हटलं आता खूप दिवस झाला आहे, ऊन पडत आहे, तर त्यामुळे मी हे सगळे कपडे धुवून टाकले आणि अशा पद्धतीने आता हे सगळे कपडे मी आवरून ठेवले आहेत. त्यानंतर आता माझं meeshoचं पार्सल मला रिसीव्ह झालं आहे, तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा हा ड्रेस आहे. खूप छान ड्रेस आहे हा. यासोबतच एक दुपट्टाही मला आलेला आहे आणि खरं सांगू का, कापडा खूप छान आहे आणि बघता क्षणी मला खरंच खूप आवडला आणि याची प्राईस फक्त तीनशे सोळा रुपये आहे. मला खूप स्वस्त वाटला हा ड्रेस आणि कपडाही खूप मस्त आहे. तुम्ही तुम्ही बघू शकता, मी हा कपडा जसा मी व्हिडिओमध्ये फोटोमध्ये पाहिला होता तशाच पद्धतीमध्ये, त्याच पॅटर्नमध्ये किंवा तशाच कलरमध्ये मला रिसीव्ह झाला आहे. आणि त्यावरची ही प्रिंटेड ओढणी आहे. प्रिंटेड ओढणी पण खरंच खूप कमाल होती आणि त्याचं सूतही खूप मऊ आणि मस्त होतं. खरंच मला खूप आवडला हा ड्रेस. तर प्राईसच्या मानाने मला तर हा ड्रेस इतका काही महाग वाटला नाही आणि कपडाही खूप छान वाटला. त्याचबरोबर अजून एक माझं meeshoचं पार्सल मला आजच्याच दिवशी रिसीव्ह झालेलं होतं. त्या दोन्ही ड्रेसचे रिव्ह्यू मी तुम्हाला नक्कीच कळवेन, पण आता सध्या तरी हे दोन्ही ड्रेसचा कपडे मला खूप छान वाटलं. कपड्याचं टेक्स्चर खूप छान आहे आणि खूप सॉफ्ट आहे. ह्या कपड्या म्हणजे आत्ताचा जो ड्रेस आहे वन पीस, त्याचा खूप छान असा ओढणी आहे आणि त्याचा ड्रेसही खूप छान आहे. त्यानंतर हा एक आहे वन पीस जो की शॉर्टमध्ये आहे आणि हा कॉटनमध्ये आहे आणि तो जो अगोदरचा ड्रेस होता तो रेयॉनमध्ये होता आणि हा कॉटनमधला असा वन पीस आहे.
तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल किंवा घरामध्येही वापरायला हा खरंच खूप कम्फर्टेबल आणि खूप छान आहे. आणि प्राईज याची फक्त तीनशे रुपये आहे आणि हा कॉटनचा कपडा असल्यामुळे हा थोडासा आकसूनही जाईल धुतल्यानंतर, तर त्यामुळे तुम्ही थोडासा एक साईज मोठी जरी मागवली तरी काही हरकत नाही. तर मला तर हे दोन्ही ड्रेसेस खूप आवडले आणि हे दोन्ही ड्रेसेस मला अगदी परफेक्टपणे बसलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता थोडीही फिटिंग करण्याची गरज वाटली नाही. तर तुम्हाला जर का हे घ्यायचे असतील तर तुम्ही नक्की खरेदी करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.